नमस्कार, मी प्रसाद पोद्दार, Parvati police station, Pune city, cyber विभाग येथे काम करतो. सायबरचे गुन्हे तपास करत असताना काही अ, लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण व्हावा म्हणून काही कविता लिहिल्या आहेत. त्यातली एक कविता आपल्या पुढे सादर करतो. सायबर गुन्हा म्हणजे एक प्रकारची व्याधीच झालेली आहे, तर त्याच्यावरती मी काही ओळी लिहिलेल्या आहेत. मोबाईल विना का जगणेच शून्य होते आधी, मोबाईल विना का जगणेच शून्य होते आधी, अतिवापराने जडली सायबर गुन्ह्यांची व्याधी. वापराची अक्कल नाही मोबाईल फोन हाती, सुरक्षा शून्य कित्येक सोशल मीडियाची खाती. सायबर गुन्हेगार मारिती खोटी योजना माथी, सायबर गुन्हेगार मारिती खोटी योजना माथी, शेअर मार्केट, टास्क फ्रॉड यात पैसे जाती. टेक्नॉलॉजी वाढताना दुरावत चालली नाती, टेक्नॉलॉजी वाढताना दुरावत चालली नाती, व्हॉट्सअप इन्स्टाच्या दुनियेत लोक मशगूल राहते. रोज इथे रोज इथे फसवणुकीचे रडगाणे गाती, राहण्या सायबर सुरक्षित लावाव्या ज्ञानज्योती, राहण्या सायबर सुरक्षित लावाव्या ज्ञानज्योती. हे सर्वांना एकच विनंती आहे, प्रत्येकाने सेल्फ एज्युकेटेड व्हा आणि सायबर गुन्ह्यापासून स्वतःचं संरक्षण करा. धन्यवाद.